हे बघा, हा आहे शारजा एअरपोर्ट. आता तुम्हाला मी दाखवतो. जर तुम्ही पहिल्यांदाच समजा दुबईला आलात ना, तर तुम्हाला कसं वाटतं का, म्हणजे तुम्हाला माहिती नाही काही दुबईबद्दल, तर तुम्ही घाबरतात. मग तुम्हाला कंपनीचे माणसं कसे घ्यायला येतील हे तुम्हाला मी दाखवतो या व्हिडिओमध्ये. कसं यायचं, कुठं उभा राहायचं, कुठं तुम्हाला कंपनीचा ड्रायव्हर किंवा कंपनीचा एखादा माणूस घ्यायला येईल, तर हे तुम्हाला मी दाखवतो. तुला रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावना, व्हिडिओला पूर्ण बघा. जर आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इंस्टाग्राम फेसबुकला जर व्हिडिओ बघत असेल ना तर फॉलो नक्की करा. हे आहे शारजा एअरपोर्ट आणि हे आमचा एक मित्र चाललाय सुट्टीवरती, त्याला सोडण्यासाठी मी आलोय. हे बघा, खूप गर्दी, बहुत भीड़ है राज. सब छुट्टी जा रहा है, हम दोनों को छोड़ के. <laughs> हम दोनों नहीं जा पा रहा है. <laughs> हम भी जाएगा बहुत जल्दी. मध्ये 3-4 दिवस सुट्टी आहे ना, फुल ट्रॉफिक आहे बघा, पूर्ण ट्रॉफिक आहे, पूर्ण पार्किंग फुल भरलेली आहे. आणि संध्याकाळच्या वेळी जास्त फ्लाईट असतात. तर तुम्हाला जर जायचं असेल ना तर शारजा किंवा दुबई हे दोन एअरपोर्ट महत्त्वाचे. तिथे अबुधाबीचं एअरपोर्ट खूप लांब आहे. रासल खैमाच्या एअरपोर्टवरनं फक्त आपल्या मुंबईला जाते आणि छोट्या छोट्या शहरामध्ये जाते फक्त फ्लाईट. का हे जे पाठीमागचं गेट आहे ना, हे गेटमधनं निघतोय माणूस बाहेर, है ना. इकडनं बाहेर निघतोय आणि इकडनं घाबरायचं नाही. इकडनं बाहेर निघाल्यानंतर ना इकडनं यायचं बाहेर. बाहेर हे बघा, हे येणारा साईट आहे. म्हणजे तुम्ही असाल ना दुबईला शारजा एअरपोर्टवरनं, कधी बी शारजा एअरपोर्टवरनं जास्त करून लोक येतात, कारण की दुबई जवळ आहे. मग आलात नाही तर थांबायचं बाहेर, इकडे यायचं, असे लोक थांबलेले असतात. इथे बसलं तरी चालेल तुम्हाला, जर उशीर जास्त असेल तर इथं बसायचं. आणि इकडनं बाहेर पडलं ना असं इकडनं बाहेर पडायचं, इथं येऊन बसायचं. इथं थांबलं ना, हे सगळे कंपनीचे माणसं येतात इकडं तुम्हाला बघायला. तुम्हाला बघणार की तुम्हाला पासपोर्ट वगैरे, त्यांच्याकडे फोटो वगैरे असतो. तुम्हाला इकडनंच ते लोक घेऊन जाणार तुमच्या कॅम्पमध्ये. या ठिकाणी येऊन तुम्हाला थांबावं लागेल. या ठिकाणी येऊन तुम्हाला आरामात बसायचं, येऊन बॅग बिग घेऊन, घाबरायचं नाही. कधी कधी तुम्ही रात्री आलात ना तर घाबरसाल की तुम्हाला असं वाटेल की 2 वाजताच आम्ही उतरलो आणि 2लाच कंपनीचा माणूस आला पाहिजे, असं होत नाही है ना. कधी कधी सुबह भी आता ड्रायव्हर, कधी कधी सकाळी पण येतात 7-8 वाजता, म्हणजे 4-4 5-5 तास बसावं लागतं इथं. इथं बसायचं मस्त बसून, मग आरामात बसायचं. इथं तुम्हाला तो ड्रायव्हर घ्यायला येईल, तुम्हाला विचारेल नाव, तुमचं पासपोर्ट वगैरे विचारेल, घेईल आणि तुम्हाला घेऊन चालला जाईल तुमच्या कॅम्पवरती. जाणारे आणि येणारी साईड आहे ना जवळच आहे इथं, ठीक आहे, घाबरायचं नाही. एक साईड जायची, एक साईड यायची. <laughs> जास्त घाबरायचं नाही. आपल्या इकडं सगळीकडं हिंदी हिंदी कळते सगळ्याला, ठीक आहे. जायची एक साईड, यायची एक साईड. कधी पण उतरलं ना पायी पायी जायसाठी बंद आहे, पायी पायी जाता येत नाही बाहेर, तुम्हाला वाट बघावं लागेल इकडे. तुमच्याकडे गाडी वगैरे असली ना तरच तुम्ही जाऊ शकता, न तिथंच वाट बघायची कंपनीचा माणूस येईपर्यंत. सिम वगैरे घ्यायचं असेल तर घेऊ शकता, जर तुम्हाला गरज असेल सिमची तर घेऊ शकता तुम्ही, सिम वगैरे विकत घ्या. भारतामधनंच पैसे बिशे घेऊन या, है ना. कितना पैसा लेके आना चाहिए? 300 दरम बस होगा ना आने के बाद?
हाँ, 300 ही ना।
हां, 200-300 दरम घेऊन यायचे, चेंज करायची करन्सी. सिम बीम असेल तर सिम घ्यायचं आणि फोन लावायचा कंपनीला, ठीक आहे. बाकी काय ही आहे एअरपोर्टला गाडी पार्किंग केली ना, पार्किंगची पावती आहे. पार्किंगची पावती भरावं लागते. 16 धरम आहे, 16 धरमची पावती आहे ही. <laughs> पार्किंगसाठी लेट झाला आम्ही लवकर. पार्किंगचं ना ते बिल असं आहे ना, ते स्कॅन करायचं लवकर होतच नव्हतं ते. आज पूर्ण मशीन भरा हुआ, भर भर के पैसा आज. <laughs> चला तर मग निघतोय आम्ही. आमचं झालं एअरपोर्टचं काम. मला सोडायचं होतं, माणूस सोडला. आता निघू आम्ही, लवकर निघावं लागेल कारण की 16 धरम पार्किंगचे पे केलेत, नाही तर मग एक्स्ट्रा चार्ज मारील, एक्स्ट्रा पैसे लागतील मग आम्हाला आता. चला तर मग जाऊया, निघूया. चलो, रेडी आहे भाई?
रेडी.
भावांनो, असेच व्हिडिओ बनवत असतो मी दुबईवरनं. मी काही कोणाला काम लावत नाही, फक्त माहिती सांगत असतो मी तुम्हाला. एअरपोर्टला आलतो असंच, तर बोललो चला तुम्हाला एक माहिती देऊ छोटीशी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाकी परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तुमचे काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंटमध्ये मला कळवा. बाकी परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.